वाहनांना H S R P high security registration plate बसवण्यासाठी नवीन डेडलाईन जाहीर करण्यात आली आहे. नवीन डेडलाईन तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत H S R P number plate बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे, कारण आतापर्यंत अतिशय थोड्याच वाहनांना एच एस आर पी बसवून झाल्याने परिवहन आयुक्तांनी तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. पूर्वीची मुदत एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांवर एच एस आर पी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत बसविण्याचे निर्देश देण्यात आले होते. आतापर्यंतची आकडेवारी. आतापर्यंत अंदाजे अठरा लाख गाड्यांनी एच एस आर पी बसवल्याचा अंदाज आहे. राज्य सरकार जास्तीचे पैसे आकारत असण्यावरून सरकारवर टीका देखील झाली होती. मग H S R P number plate बसवणे सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक आहे. वाहनांना एच एस आर पी बसवण्यासाठी आता तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे वाहन मालकांनी लवकरात लवकर एच एस आर पी बसवावी. ऑनलाईन प्रक्रिया करून किंवा आपल्या शहरातील असलेल्या अधिकृत केंद्रामध्ये ती बसवून घेता येणार आहे.